पुणे ग्रामीण पोलीस दल व मंचर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मंचर येथे सायबर सुरक्षा दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुणे ग्रामीण पोलीसकडून महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींना सायबर सेल विषयी माहिती देण्यात आली. यावेळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, पुणे ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे, सायबर मित्र मुक्ता चैतन्य, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, पूर्वा वळसे पाटील, मंचर पोलीस स्टेशनचे बलवंत मांडगे, पारगाव पोलीस निरीक्षक लहू थाटे, आंबेगावचे तहसीलदार संजय नागटिळक, आंबेगाव पंचायत समिती गट विकास अधिकारी प्रमिला वाळुंज, महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची काही क्षणचित्र पाठवली आहेत आपला आवाज आंबेगाव तालुका विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी. पाहूयात.
मधलं भरपूर ज्ञान आणि भरपूर माहिती दिली त्या Shrimati Mukta Chaitanya, D Y S P Sudarshan Patil, आपल्या तालुक्याचे तहसीलदार, आपल्या तालुक्याच्या पी डी ओ बळवंतजी मांडगे, लहू थाटे, अण्णासाहेब आवटे कॉलेजचे प्राचार्य गार्गी सर, नागटिळकजी, वाळुंज मॅडम तर झाले नाव, अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाचे सर्व अध्यापक, विद्यार्थी विद्यार्थिनी, महात्मा गांधीजी उच्च माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी, अवसरे इंजिनिअरिंग कॉलेज व डिप्लोमाचे सर्व विद्यार्थी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मी जास्त बोलणार नाही, कारण याच्यातलं मला काही जास्त समजत नाही, परंतु मी पोलीस दलाचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी अशा प्रकारचा हा उपक्रम, जे तुम्ही भारताचं भविष्य घडवणारे उद्याचे नागरिक आहात, त्यांच्यासाठी या सगळ्या विषयाच्या संदर्भात आपल्यासमोर माहिती आणलेली आहे. आम्ही ज्या वेळेला शाळेमध्ये किंवा हायस्कूलमध्ये होतो तेव्हा नेहमी निबंध असायचा, विज्ञान हे शाप की वरदान.
आता विज्ञानाच्या ऐवजी टेक्नॉलॉजी हे शाप की वरदान असं म्हणायची वेळ आलेली आहे आणि त्याच्यावरच आता सगळं व्याख्यान या ठिकाणी झालं. तसं पाहिलं तर जरा शांत बसा प्लीज. तसं जर पाहायचं झालं तर द्रोणाचार्यांनी जसं आपल्या विद्यार्थ्याला शिक्षण दिलं, तसंच आज या संगणकाच्या माध्यमातून आपण हे बाकीचे विषय, सोशल मीडिया, इंस्टाग्राम, अमकं तमकं, मी काही त्याला फार महत्त्व देत नाही, परंतु याच टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण आपल्याला अभ्यास करताना अडलेली कुठलीही माहिती गुगलवर जाऊन त्या ठिकाणी काढू शकतो. काल ब्रिटिश पार्लमेंटमध्ये काय चर्चा झाली ते आज आपल्याला इथं घरी बसून समजू शकतं. त्यामुळं जगामध्ये काय काय घडतंय त्याचा विचार आपल्याला भविष्य काळामध्ये केला पाहिजे आणि त्या फायद्यामधून आपलं ज्ञान वाढवलं पाहिजे. विनाकारण वेळ घालवायचं काही कारण नाही.
चेन्नई हायकोर्टाने असा एका केसमध्ये निकालामध्ये असं म्हटलं होतं की जेव्हा तुम्ही एखादा मेसेज फॉरवर्ड करता तेव्हा त्याचा अर्थ असा असतो की तुम्हाला तो मेसेज कळलेला आहे, तो मेसेज तुम्ही वाचलेला आहे, तो मेसेज तुम्हाला पटलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही तो मेसेज फॉरवर्ड करता आहात. याचा अर्थ असाही होतो की जर तो मेसेज चुकीचा असेल, ती अफवा असेल, जर ती अर्धवट माहिती असेल तर ती पुढे ढकलण्यामध्ये तुम्हीही तितकेच सहभागी असता. त्यामुळे आपल्याला हे अनेकदा लक्षात येत नाही की आपण चुकीची माहिती पुढे ढकलतोय का बरोबर माहिती पुढे ढकलतोय, पण प्रत्येक वेळेला कुठलाही मेसेज फॉरवर्ड करण्याच्या आधी आपण स्वतःला दोन प्रश्न विचारायला पाहिजे की हा मेसेज फॉरवर्ड केला पाहिजे का, सगळ्यात पहिला प्रश्न, आणि हा मेसेज खरा आहे का.
कारण मगाशी ताई बोलताना पण म्हणाल्या की फेक न्यूज आणि फेक कंटेंटचा बाजार इतका झपाट्याने वाढतोय आणि आपल्याला कळत नाही, अक्षरशः समजत नाही. म्हणजे ए I technology ज्या पद्धतीने आता वाढते आहे, फोटो मॉर्फ करणं भावनांवर इतकं अवलंबून आहे. त्याच्यातली पहिली भावना असते मोह. आपल्या सगळ्यांना वेगवेगळ्या गोष्टींचा इतका मोह पडलेला असतो त्या इंटरनेटच्या जगामध्ये की नेटफ्लिक्सचं सबस्क्रिप्शन मला फुकट मिळणार आहे अशी लिंक आली की धडाधड त्याच्यावरती क्लिक केलं जातं. पण तिथे एक प्रश्न स्वतःला विचारूया का की नेटफ्लिक्स मला फुकट सबस्क्रिप्शन का देईल? का देईल नेटफ्लिक्स असं फुकट सबस्क्रिप्शन? फक्त एका ओ टी टी प्लॅटफॉर्मचं सबस्क्रिप्शन आपल्याला फुकट मिळतंय, हा आपल्यासाठी मोहाचा ट्रॅप आहे. बहुतेक वेळेला गेमिंगमध्ये फुकट लिंक मिळणे, ओ टी टी प्लॅटफॉर्म्समध्ये फुकट लिंक मिळणे, त्याच्यानंतर अजून अशी कुपन्स मिळणे की तुम्हाला ॲमेझॉनचं लिंकमध्ये खूप फिरत होती, म्हणजे खोटी लिंक होती, ॲमेझॉनच्या नावाने लिंक फिरत होती की या लिंकवर क्लिक करा आणि तुम्हाला आयफोन मिळेल. ॲमेझॉन कशाला कोणाला आयफोन द्यायला बसलाय? हा अगदी बेसिक प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. त्यामुळे अनेकदा मोह, आपला स्वतःचाच मोह हा आपल्याला ह्या सगळ्यामध्ये अडकवत. महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कन्सेंटचा, जो ह्याच्या काळ पुढच्या काळात एकूणच माध्यम वापरामध्ये आणि कायद्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती चर्चेला जाणार आहे, तो म्हणजे कन्सेंटचा मुद्दा. कन्सेंट म्हणजे परवानगी. माझा फोटो सोशल मीडियावरती टाकायला परवानगी आहे का माझी? माझ्या मित्रांनी किंवा मैत्रिणींनी माझा फोटो व्हायरल करायला, सोशल मीडियावर टाकायला, कोणाशी तरी शेअर करायला मी माझी परवानगी दिली आहे का नाही, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण दुसऱ्या माणसाची परवानगी हा मुद्दा बऱ्यापैकी हलक्यात घेतो, अनेकदा आपल्या तो लक्षातही नसतो. तुम्ही तुमच्या आई-वडिलांना, आजूबाजूच्या तरुण लग्न झालेल्या जोडप्यांना पण हे जरूर सांगा की मुलांचे फोटो ज्या पद्धतीने शेअर होतात सातत्याने, तसं शेअरिंग करणं बरोबर नाहीये. आणि मुलांचे मुलांची सुद्धा फोटो शेअरिंग करताना, व्हिडिओ शेअरिंग करताना परवानगी घेणं हे खूप आव-, आवश्यक आहे. हे कशासाठी आवश्यक आहे की तो एक, ती एक सवय आपल्याला लागणं गरजेचं आहे की कुठलाही फोटो, व्हिडिओ दुसऱ्या व्यक्तीचा जेव्हा मी शेअर करते, जेव्हा मी व्हायरल करते, जेव्हा मी तो इतरांबरोबर इतरांना पाठवते, तेव्हा ही माझी जबाबदारी असली पाहिजे की मी त्या व्यक्तीला विचारलंय का.